Hello guys, good morning all my dear students. Today we are going to learn how to translate Marathi to English. बघा, जगातील कोणतेही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा. जगातील कोणतेही घ्या वाक्य आणि ते मराठी भाषेतलं तुम्हाला इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं, ही मराठी टू इंग्लिश ट्रिक ही तुमच्या लक्षात आली पाहिजे आज. कारण प्रत्येक वेळेस माणूस गोंधळून जातो ना सर, असं असं करतात लहान मुलं, एखादा शब्द नाही आठवला ना असं करतात, डोक्याला हात लावतात. मित्रांनो, घाबरायचं नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला समजा लहान मुलं आहेत ना छोटे छोटे, त्यांना एखादा शब्द नाही आला तर डायरेक्ट तुम्ही मराठीमधून स्पेलिंग लिहू शकता ना. पण तसं न करता जास्तीत जास्त शब्द संग्रह आपल्याकडे असणं जरुरी आहे. विद्यार्थी मित्रांनो, hard work is most important in your life. Sir, hard work म्हणजे काय? पोती उचलायची नाही. मित्रांनो सांगतो, आता पहा सध्या एक हॉटेल भाग्यश्री म्हणून एक तुम्ही पहा महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहतो, असं असतंय काय नाद करते काय यावंच लागतं. त्या बिचाऱ्या मा त्या माणसानं एक छोटासा हॉटेल चालत होतं, आता तो पन्नास लाखाची फॉर्च्युनर गाडी आणि प्रत्येक हातात अशी अंगठी दिसते सोन्याची, गळ्यात चेन. का सर? Hard work. त्यानं सुरुवातीला छोटं चहाचं हॉटेल, साधा हॉटेल खिचडी भजी सुरुवात करून आता तो मोठा एवढा लखोपती झाला. आता कोट्याधीश सुद्धा होऊ शकतो. कारण त्याच्या अंगामध्ये किंवा मनामध्ये जी हे होते ना, विचार होता, विचार की मला हे करायचंय, मला हे करायचंय. मग एखादी गोष्ट करत असताना मित्रांनो आपल्याला पण आपल्या मनामध्ये अशी ठाम असं असलं पाहिजे की मला इंग्रजी बोलायचीच, काय I can speak English. मग सर आपोआप इंग्रजी येईल का तुम्हाला? नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि माझे सर्व बेसिक पासूनचे व्हिडिओ बघावे लागतील. नंतर कळेल सर मी काय सांगतो ते. म्हणजे पाच सातशे व्हिडिओ आहेत. पाहायचं मित्रांनो, एक साधं उदाहरण आहे. मी इथे दररोज अभ्यास करू शकतो. कुठं? ऑन this channel, म्हणजे या चॅनलवरती मी दररोज अभ्यास करू शकतो असं समजा ना. किंवा एखादं ठिकाण आहे, त्या ठिकाणी मी दररोज इथं किंवा घरी कुठं पण मी अभ्यास करू शकतो. मग सर हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असताना कसं करणार sir? Who is subject in this sentence? Who is subject? Subject म्हणजे काय हे तुम्हाला माहीत नसेल. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, कोण काम करते या ठिकाणी. एखादी व्यक्ती त्या वाक्यामध्ये जी काम करते का त्याला आपण सब्जेक्ट म्हणत असतो. आणि शेवटी येतं त्याला आपण वर्ब म्हणतो, क्रियापद, आणि मधलं असते ऑब्जेक्ट. हे लक्षात ठेवा. तीन गोष्टी, सब्जेक्ट, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, ह्या तीन गोष्टी लक्षात आल्या की तुमचं कोणतंच वाक्य चुकत नाही. नंतर मग तुम्हाला टेन्सनुसार माहित आहे, tense, past tense, future tense, present tense, मग त्या काळानुसार आपल्याला ते पुढची माहिती घ्यायची असते. आता बघा बरं, इथं मी काय करतो ते बघा, एक वाक्य लिहिलं आहे मी या ठिकाणी. पहा, मी साठी काही मुलांनो, कर्ता कोण आहे इथं? आय घेतलं. मग सर्वात शेवटी जा, शकतो म्हणजे काय? I can, बरोबर आहे. I can, मी करू शकतो ना. I can काय करू शकतो बाळा तू? अभ्यास. म्हणजे काय? अभ्यास करण्याला काय म्हणतो आपण? Study. I can study, S T U D Y. कधी करू शकतो? I can study दररोज. आणि इथे म्हणजे दररोजला काय म्हणतो आपण? I can study इथे दररोज, दररोज इथे नाही, इथे दररोज म्हणजे काय? I can study here, H E R E, H E R E, here. आणि इथे दररोज, दररोजसाठी काय ते बाळा सांग बरं? Every day. Very nice. E V E R Y, every day. बघा बरं, किती सोपं वाक्य आहे ते. फक्त इकडे कर्ता, कर्म, क्रियापद मराठी भाषेमध्ये आहे. इंग्रजी भाषेमध्ये लक्षात ठेवायचे की कर्ता झाल्यानंतर क्रियापद येतं आणि नंतर बाकीचा R P S. R P S म्हणजेच ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय? R P S. R P एसचा अर्थ सांगतो, रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला हे दोन सुरुवाती लिहिलं ना बरोबर, कर्ता आणि क्रियापद इंग्रजीमध्ये, तर तुमचं वाक्य अजिबात चुकणार नाही. मग माग इकडचं मागं पुढे झालं तरी थोडंफार काही फरक पडत नाही. आता दुसरं एक वाक्य सांगतो तुम्हाला. पण मित्रांनो, हे करताना प्रॅक्टिस करा बरं. प्रॅक्टिस नाही केली ना काय करणार नाही. Practice plus hard work as well as exercise. Exercise is most important in your life. Exercise नाही केली तर आपण किती अभ्यास केला दिवसभर लक्षात राहत नाही. म्हणून एक्झरसाईज करा. आपण नेहमी आनंदी राहिले पाहिजे. पहा, आपण नेहमी, आपण नेहमी आनंदी राहिले पाहिजे. कसं? आनंदी. आपण नेहमी आनंदी राहिले पाहिजे. आपण नेहमी आनंदी राहिले पाहिजे. मग sir, how it how it is possible? कसं आहे शक्य सर ते? त्यासाठी आपल्याला सांगितलं हार्डवर्क अँड एक्झरसाईज. अगोदर एक्झरसाईज केली ना, किती संकट आलं तुमच्याकडे, व्यायाम केला की आपोआप ते थोडंफार कव्हर करण्यास आपल्याला मदत करू शकतं. आता पहा, आपणसाठी काही सांगा बरं. Who is subject in this sentence? कोण आहे कर्ता? आपण म्हणजे काय? वी. मी, मी म्हणजे I, V म्हणजे आम्ही. म्हणजे इथं काय सब्जेक्ट? We. हा झाला सब्जेक्ट. पण पाहिजेसाठी काय येईल sir? Should. We should, S H O U L D. काय केलं पाहिजे? आनंदी राहिले पाहिजे. म्हणजे आनंदीला काय शब्द येईल बाळा? नाही, कसं? We should नेहमी, म्हणजे नेहमी काही always. We should always, A L W A Y S, we should always happy. कसं? Be happy, be happy.
पहा मित्रांनो, फटाफट आपण लक्षात ठेवायचं आहे. कर्ता, कर्म, क्रियापद मराठीत आणि इंग्रजीमध्ये कर्ता, क्रियापद आणि कर्म. पुढचं वाक्य सांग मला एक, सांग एक वाक्य. मी दररोज बाजारात केळी विकत आहे. आता पहा, एक मुलगा मला काल म्हणला, सर, मी म्हणलं, बा तू काल नाही काल? ते म्हणला, सर बाजार होता, मी काल केळी विकायला गेलो. मग तो काय म्हणला मराठी भाषेमध्ये, मी दररोज बाजारात केळी विकत आहे. पण मी म्हणला शाळा सुट्टीवर असं होत. मी पहा, मी दररोज बाजारात मी दररोज बाजारात केळी विकत आहे. मी दररोज बाजारात केळी विकत आहे. मग आता या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? कर्ता कोण आहे इथं? कोण काम करत आहे? हा हा म्हणजे मी झाला. मी हा सब्जेक्ट आहे, म्हणजे काय लिहितं? आय. नंतर आय साठी काय? आता इज घ्यायचं का आर घ्यायचं का एम घ्यायचं सांगा. आय, जेव्हा आय असेल ना, कधी पण सांगतो मी, एम घ्या. I am काय विकणार काय होते? सेल, एस डबल नाही, एस ई डबल एल. पण जेव्हा त, ता, ती, ते येईल ना, त्यावेळी त्या ठिकाणी आपण त्याला आय दिलं होतं, म्हणजे ती क्रिया सुरू असते ना. S E double L I N G, selling. I am selling, बरोबर आहे. काय? बनानाज. काय तो हा बनाना. इथं उलट असेल ना, असं उलट क्रमाने I am selling bananas, B A N A N A S, bananas. कुठं? I am selling bananas. कुठे विकतो banana? At the market, at the market. कधी विकतो? दररोज. लक्षात घ्या, कधी? दर म्हणजे every day, E V E R Y, every day. झालं वाक्य तयार. किती सोपं आहे. आता पुढचं एक वाक्य सांगा फटाफट. फोर नंबर सेंटेन्स. एक वाक्य सांग बाळा. ती दररोज गावामध्ये इंग्रजी शिकवत आहे. पहा, ती, आता ती म्हणजे काय, एखादी मुलगी असेल किंवा मॅडम असतील, ती दररोज गावामध्ये, पहा, ती दररोज गावामध्ये काय शिकवते? इंग्रजी शिकवत आहे. इंग्रजी शिकवत आहे.
ती गावामध्ये दररोज इंग्रजी शिकवत आहे. मग या ठिकाणी who is subject in this sentence? पुन्हा पुन्हा विचारतो, कोण आहे सर? शी. शी म्हणजेच ती म्हणजे शी. त्याला आपण काय लिहितो? शी. तो असेल तर काय लिहितो? ही. शी आहे साठी काय इज येईल का ॲम येईल? काय येईल? Is, right. Third person असेल ना तर इज घ्यायचं आपल्याला. शी इज, ती आहे. काय करताय? शिकवत. आता शिकवायला काय म्हणतो आपण मुलांना? Teach. T E A C H. I N G लावायचं नाही, शिकवत आणि इथं पण टीच लिहा, टीच असं पण करू शकतो आपण. शी टीच. काय करते बाळा ती? इंग्लिश. काय शिकवते ती? इथे घ्या ना, इथे इंग्रजी, E N G L I S, English. कुठं? गावामध्ये. मग काय लिहिणार त्याला? गावाला काय म्हणतो आपण सांगा बरं? काय म्हणतो बाळा? Village, right. In the village म्हणजे गावामध्ये. इन the village. कधी शिकवते बाळा ती? दररोज. म्हणजे काय? In the village every day. झालं वाक्य तयार. आता पुढे सांगायचं वाक्य. आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. Your habits habits is most important. पहा, तुमच्या सवयी चांगल्या असल्या पाहिजे. मला दररोज एक धडा घ्यावाच वाटतो. किती काम नसलं तरी मला कमीत कमी एक लेसन तुमच्यासाठी मला करावाच वाटतो. माझे विद्यार्थ्यांना छोटे छोटे, I want my every student speak English fluently, म्हणून मी तुमच्यासाठी हा क्लास घेतलेला आहे. तर पहा, म्हणजे काय? आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. आता आपणसाठी काय येईल मुलांनो? काय येईल सांगा? वी. काय येईल? वी. आणि पाहिजेसाठी पहा, आपणसाठी वी घ्या. सर्वात शेवटी जा, इथं क्रियापद आहे, त्याला आपण काय म्हणतो? We must. Must म्हणजे पाहिजे. We must. आता बदलण्याला काय होते? Change. C H A N G. We must change म्हणजे आपण बदलल्या पाहिजे. काय? Our habits. आवर म्हणजे आपल्या, हे आपल्या इथं आवर हॅबिट्स.
म्हणजे आपण आपल्या सवयी बदलल्या पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, कोणतंही किती अवघड वाक्य येऊ द्या, तुमचं शंभर टक्के न चुकता बरोबरच येणार आहे, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.